भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी अभिवादन करतो. आज या ठिकाणी Republican Party of India Navi Mumbai यांच्या माध्यमातून माननीय महेश खरे साहेब, आर पी आय जिल्हाध्यक्ष नवी मुंबई यांच्या सानिध्यातून गरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना, गरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना की जे म्हणजे आपले बुक वह्या घेऊ शकत नाही किंवा शाळेची फी भरू शकत नाही, अशा विद्यार्थ्यासाठी आपण हा मुक्त वह्याचा वाट वाटपाचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. आणि जवळपास मला वाटतं हा कार्यक्रम एक ते दीड महिन्यापासून आहे. आपण पार तर रबाडा दिघापासून तर ऐरोलीपर्यंत जवळपास एक लाख वह्याचं वाटप आपण करण्याचा आपला संकल्प आहे. खरे साहेबांचा तो संकल्प आहे. आणि आज या ठिकाणी वास्तविक इथे पण आम्ही एक महिन्यापासून तयारी करतो की मुलं येतील, पण कॉलनीमधले मुलं जरा घ्यायला तर लाजतात, ते पालकांना बरं वाटत नाही, याचं काही आम्हाला निदान कळत नाही. तरी पण जे आले, जे मुलांची नाव आले, फॉर्म भरून आले, त्यांचं आम्ही या ठिकाणी कौतुक करतो आणि ह्या वह्या पुस्तकाचं वाटप या ठिकाणी सुरू करणार आहोत.